नमस्कार मित्रांनो, आज एकोणवीस जून. आज महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस तसेच काही भागांमध्ये आज अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज एकोणवीस जून. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना आज मध्यम ते जोरदार पावसाचा अलर्ट आहे, कोणत्या भागांमध्ये अतिवृष्टी होऊ शकते, तसेच कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढणार आहे, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर कमी होणार आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज सकाळपासूनच संततधार स्वरूपाचा पाऊस महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये बघायला मिळत आहे. त्यामध्ये उत्तर कोकण आणि आसपासचा भाग, त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी संततधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, मुंबई, पालघर तसेच कल्याण डोंबिवली, वाडा आसपासचा सर्व भाग सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. जुन्नर, जुन्नरचा पश्चिम भाग तसेच दौंड, सिलवासा इकडे गुजरातपर्यंत हे वातावरण आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आज बहुतांश भागामध्ये संततधार पावसाची असेल, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस ते अतिजोरदार देखील बघायला मिळू शकतो. अतिवृष्टी काही ठिकाणी नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बघायला मिळू शकते. नाशिकच्या पूर्व भागामध्ये बहुतांश ठिकाणी झाकाळलेल्या वातावरणासह हलका पाऊस आपल्याला बघायला मिळेल, तर अधूनमधून काही ठिकाणी मध्यम पावसाच्या सरी देखील बघायला मिळतील. नाशिकच्या पूर्व परिसरातील काही परिसर मालेगाव तसेच नाणे, चाळीसगाव, पाचोरा, पारोला, एरंडोल, धुळे या भागांमध्ये मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल, तर काही ठिकाणी हलका रिमझिम पाऊस होण्याची शक्यता आहे. शेंदवा, शिरपूर या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सकाळपासूनच आज आपल्याला बघायला मिळू शकतो. नंदुरबार, साक्रीमध्ये देखील आज पावसाचा अंदाज आहे. हलका मध्यम रिमझिम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. हे जे वातावरण बनलेले आहे मित्रांनो, हेच वातावरण दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत उत्तर पूर्व दिशेकडे सरकत जाणार आहे, गुजरातकडे सरकत जाणार आहे. तर दुपारनंतर काही परिसरामध्ये जोर कमी जरी झाला तरी पण रिमझिम पावसाची बहुतांश भागामध्ये आज शक्यता आहे. पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर जास्त असेल. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात पाऊस आहे, ठिकठिकाणी पाऊस आहे. सर्वदूर पावसाला पोषक वातावरण आहे. काही काही भागामध्ये सर्वदूर असे पावसाचे वातावरण बनून सर्वदूर हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील आज पावसाचा जोर राहील. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. काही परिसरामध्ये काही पट्ट्यामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण बनण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे.
अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण, बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, तर पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल, हलक्या पावसाचा अंदाज. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये देखील पाऊस असेल. हलका ते मध्यम पाऊस असेल. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी या परिसरामध्ये पावसाची शक्यता. दुपारनंतर मित्रांनो हळूहळू वातावरण जे आहे ते पावसाचं काही भागामध्ये कमी होण्याची शक्यता आहे. हलका पाऊस बघायला मिळेल, जसं की नाशिकचा आसपासचा भाग, नाशिकचा पूर्व परिसर, त्यामध्ये कोपरगाव, मालेगाव, उत्तर भाग या परिसरामध्ये दुपारनंतर काहीसा जोर जरी कमी झाला तरी पण रिमझिम पावसाची शक्यता आहे. परंतु उत्तर भागामध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नंदुरबार, धडगाव, शेंदवा, बारवानी, खारगाव या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. पुणे विभागामध्ये पश्चिम भागामध्ये कोकणालगतच्या भागामध्ये जोर जास्त असेल तर इतरत्र हलक्या पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील आज हलका पाऊस बघायला मिळेल. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.